घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे ऋषिकेशला जबरदस्त मारहाण झालेली असते, पण तेवढ्यातून सुद्धा ऋषिकेश सुटून आपल्या घरी आलेला असतो आणि आता इकडे ऋषिकेशला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार चालू असतात. हा सगळा प्रकार ज्या वेळेला सौमित्राला समजतो तो इकडे सुमित्राला सांगायला येतो, आई आज ऋषिकेश दादा मृत्यूशी झुंज देतोय, तू त्याला सावत्र म्हणून हिणवलंस, सावत्र म्हणून त्याला दुस्वास करून घरातनं बाहेर काढलंस, तुझी आई मेली असं सांगितलंस, पण या सगळ्यामध्ये आज तुझा मुलगा मृत्यूशी झुंज देत आहे. तुझ्या मुलाला मृत्यूशी झुंज द्यायला तू लावलीस. यावरती सुमित्रा हादरते, काय काय झालं त्याला? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, तो ज्या वेळेला कामासाठी गेला होता तेव्हा त्याला फसवून फसवून या सगळ्यामध्ये आता त्याला लुबाडण्यात आलेलं आहे, त्याला मारहाण केले, त्याला मारहाण करून या सगळ्यामध्ये त्याला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तो जीवाशी आता झुंज देत आहे, मृत्यूशी झुंज देत आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, कसं शक्य आहे, त्याला कुणी मारहाण केली? यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, आत्ता सध्या तरी मला माहीत नाही आहे त्याला कुणी मारहाण केली, पण त्याला मारहाण करणारी जी कुणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला मी शोधून काढणार आणि मी त्याला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी आता देशोधडीला लावणार. यावरती आता सुमित्रा म्हणते, मला घेऊन चल ना तिकडे. यावरती मग मात्र सौमित्र म्हणायला लागतो, खरंच तुला तिकडे यायचं आहे? या सगळ्यामध्ये आधी तुझ्या परमिशन काढलीस का? तुझ्या या सुनेची परमिशन काढलीस का? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, माझ्या मुलाला भेटायला मला कोणाची परवानगी नको आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या म्हणायला लागते, आई पण तुम्ही तिकडे गेलात तर तुम्ही त्यांना माफ केलं असं होईल. आजी म्हणते, बघ सुमित्रा तू विचार कर, या सगळ्यामध्ये आता तिकडे गेलीस, एकदा गेलीस की फसलीस. यावरती आता सौमित्र म्हणतो, मी तेच तुला सांगतोय, तू नको येऊस, कारण मी तिकडे चाललेलो आहे माझ्या दादासाठी. माझ्या दादाला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी मला तिकडे जावंच लागणार आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही कुणीही काहीही बोललात तरीसुद्धा मी अजिबात तुमचं काही ऐकणार नाही आहे. आता मी माझ्या ऋषिकेश दादासाठी चाललोय. असं म्हणत इकडे आता सौमित्र अजिबात कुणाचंही ऐकत नाही आणि तो आता ऋषिकेशसाठी जायला निघतो. त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा हो नाही हो नाही करता करता या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते. काय करू काय करू नको तिला काही कळतच नसतं. पण तोपर्यंत इकडे आता सारंग फटाफट पैसे आता गोळा करून जायला निघत असतो की दादाला जर काही पैसे लागले किंवा त्याला या सगळ्यामध्ये जर काही लागलं तर मी त्यासाठी दादासाठी ठामपणे उभा राहणार, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये जायला आता निघालेला असतो. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात जाऊ शकत नाही. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो, अजिबात नाही, मी जाणार म्हणजे जाणार. माझ्या दादाला आज माझी गरज आहे आणि त्यासाठी मी आज कोणाचं काहीही ऐकणार नाही. मी माझ्या दादासाठी निघालेलो आहे. खबरदार ऐश्वर्या, यापुढे जर मला अडवण्याचा प्रयत्न केला तर, असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला ओरडत पैसे घेत इकडून आता ताबडतोब निघालेला असतो तो म्हणजे सारंग. सारंग इकडून निघालेला आहे. तिकडून आता सुमित्रासुद्धा खूप मोठ्या अडचणीत अडकलेली आहे. काय करू, काय करू, कसं करू, काय करू, जाऊ की नको जाऊ, या सगळ्या कश्मकशमध्ये सुमित्रा अडकलेली असते. तोपर्यंत इकडे आता सौमित्र नानांकडे, सौमित्र नानांकडे पोचतो. अवंतिका येते आणि आता दोघंही जण नानांना सांगायला लागतात, ऋषिकेश दादाच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. नाना खूप हतबल होतात, स्वतःच्याच डोक्यात मारून घ्यायला लागतात. आज माझ्यामुळे हे सगळे अवस्था आले हे त्यांना समजतं. आणि आता ते सांगायला लागतात, ऋषी, ऋषी, मला ऋषीला भेटायचं आहे. यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, नाना, ऋषिकेश दादाला मी भेटायला चाललोय. मी त्याला जी मदत मला करता येईल ना ती सगळी मदत करणार आहे. तुम्ही काळजी करू नका. या सगळ्यामध्ये मी ऋषिकेश दादाला परत आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती आता नाना सांगतात, ऋषी, माझा ऋषी. यावरती सौमित्र म्हणतो, नाना तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. आणि त्याच वेळेला नाना आता पुन्हा एकदा ते सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतात जे त्यांनी जानकीला सांगितलेलं असतं, जे त्यांनी आता इकडे सौमित्राला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण हे सगळं काही सौमित्राला कळत नसतं न जानकीला कळत असतं. त्यामुळे आता इकडे सौमित्र म्हणतो, नाना आपण या विषयावरती नंतर बोलू. या सगळ्यामध्ये आपण नंतर जानकी वहिनीशी बोलूया, जेणेकरून आपल्याला या गोष्टीबद्दल सध्या तरी काहीच आता विषय काढायला नको. असं म्हणत सौमित्र तिकडून आता निघून जातो. नाना मात्र स्वतःलाच दोष देत बसतात. या सगळ्यामध्ये जर का आपण तिकडे गेलो असतो तर कदाचित कदाचित आपण त्याला घराबाहेर काढण्यापासून या सुमित्राच्या ह्याच्यातून वाचवलं असतं, असा ते आता विचार करायला लागतात. तोपर्यंत जानकी हॉस्पिटलमध्ये विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी मी आता ऐश्वर्याला सोडणार नाही, कारण मी ऐकलेलं आहे की ऐश्वर्याने मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये आता यांना मारण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला माफी नाही, अजिबात ऐश्वर्याच्या चुकीला यावेळेला तरी मी माफ करणार नाही, असं म्हणत इकडे आता तिने खूप मोठा निर्णय केलेला असतो. आता कुणीही येऊ दे, सुमित्रा आई येऊ दे, आता सारंग भाऊजी येऊ दे, तरीसुद्धा माझ्या नवऱ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या ऐश्वर्याला मी या वेळेला सोडणार नाही म्हणजे नाही, असा आता जानकीने पूर्णपणे विचार केलेला असतो. आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये ती आता एक दटून उभी राहण्यासाठी तयार असते. तोपर्यंत डॉक्टर तिकडे आलेले असतात. जानकीच्या मदतीला गुलाब आलेला असतो. गुलाबनी या सगळ्यामध्ये जानकीची अजिबात साथ सोडली नसते. काहीही झालं तरी जानकी वहिनीच्या सोबत मी कायम राहणार असं म्हणत गुलाबने या सगळ्यामध्ये डॉक्टरांची भेट घेतलेली असते. पैशाची काहीच व्यवस्था नसते. पैशाची व्यवस्था तर नसली तरीसुद्धा गुलाब ठामपणे जानकीच्या पाठीशी उभा असतो. आणि आता गुलाब सांगत असतो, जानकी वहिनी तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. डॉक्टर सांगतात या सगळ्यामध्ये आम्ही त्यांच्यावरती उपचार तर चालू केलेले आहेत, त्यांच्यावरचे उपचार चालू आहेत. आता या सगळ्यामध्ये लवकरात लवकर लवकरात लवकर ते बरे होतील याची आपण आशा करूया. तुम्ही आता या सगळ्यात पैसे भरून टाका. असं म्हटल्यावरती आता मात्र पैसे भरण्यासाठी सांगितल्यावरती पैसे भरण्यासाठी आता कोणाकडेच पैसे नसतात. तोपर्यंत सौमित्राचा फोन जानकीला की वहिनी तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये ऑनलाईन पैसे भरून टाकलेले आहेत, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस असं म्हणत सौमित्रने ऑलरेडी या सगळ्यामध्ये पैसे भरून टाकलेले असतात. आता पैसे भरल्यामुळे आता जानकी निर्धास्त होते. काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये पैसे तर भरून गेलेले असतात. मग आता जानकी सांगते अजूनही त्यांची तब्येत स्टेबल नाही आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये त्यांना आता शुद्धीवरती यायला वेळ जाईल. आणि सौमित्र भाऊजी तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये केलेलं आहे हे सगळं ऐश्वर्याने. मी ज्या वेळेला घरी आले होते ना त्यावेळेला मी तिकडून बाहेर पडत असतानाच मला ऐश्वर्या आणि सयाजी काका हे दोघंजणं दिसले होते आणि या दोघांचा मी पाहिलं होतं, या दोघांना मी पाहिलं होतं, बोलताना ऐकलं होतं. या दोघांनीच ऋषिकेशला मारण्याचा प्लॅन केलाय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, वहिनी तू काळजीच करू नकोस, या ऐश्वर्याला काहीही झालं ना तरीसुद्धा मी आता पूर्णपणे ऐश्वर्याला अडकवून राहणार आणि या सगळ्यामध्ये तुला न्याय मिळवून देणार, तू काळजी करू नकोस असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी फोन ठेवते. पैसे ऑलरेडी भरले गेलेले असतात. इकडे आता सुमित्रा तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. सुमित्रा हॉस्पिटलमध्ये येते आणि ती जानकीच्या इथे येते. जानकी पाहते, पण त्याच वेळेला जानकीच्या मनात येतं की नाही, यांनी जर का आम्हाला आमच्यावरती अविश्वास दाखवत घराबाहेर काढलं नसतं तर कदाचित या सगळ्यामध्ये आज ऋषिकेशवरती ही वेळ आलीच नसती. आम्ही आरामात आमच्या घरात राहिलो असतो. पण आज आज यांनी या सगळ्यामध्ये आम्हाला घराबाहेर काढले म्हणून ही अवस्था झाली. आज जर का मी यांना ऋषिकेशला भेटू दिलं तर ऋषिकेश मला कधीच माफ करणार नाहीत. ऋषिकेश कधीही या सगळ्यामध्ये मला आता माफी देणार नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे आता मला यासाठी माझ्या नवऱ्यासाठी ॲक्शन ही घेतलीच पाहिजे, असं म्हणत जानकी आता पेटून उठते. पेटून उठलेली जानकी ना सुमित्रा बघते ना सासूचा मान ठेवते. जानकी खूप चिड आणि चिडलेली जानकी आता मात्र सुमित्रावरती राग काढायला लागते आणि ती सांगते, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालते व्हा. इथे थांबण्याचं अजिबात कारण नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला ज्या लोकांनी त्रास दिलाय, माझ्या नवऱ्याच्या अवस्थेला आज जे लोक कारणीभूत आहेत त्या सगळ्या मी कधीच माफ करणार नाही. माझा आता अंत पाहू नका. आत्ताच्या आत्ता इथून सगळ्यांनी निघून जा. यावरती सुमित्रा सांगायला लागते, जानकी अगं काय बोलतेस तू? मी आलेली आहे इकडे, मी ऋषिकेशची आई आहे. यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेशची आई? आणि तुम्हाला हे सगळं आत्ता आठवलं की तुम्ही ऋषिकेशची आई आहात? ऋषिकेशची आई असल्याचा तुम्ही त्याच वेळेला पुरावा द्यायला हवा होता ज्या वेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये विसरला होतात की तुम्ही ऋषिकेशची आई आहात. पण त्यावेळेला त्याला सावत्रपणाची वागणूक दिलीत. सावत्रपणाची वागणूक देऊन तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं. त्यावेळेला तुम्हाला विचार नाही का आला की मी ऋषिकेशची आई आहे म्हणून? आणि आत्ता आत्ता ऋषिकेशची आई म्हणून इकडे आलेले आहात. मी तुम्हाला माझ्या नवऱ्याला भेटू देणार नाही आहे. या सगळ्यामध्ये माझा नवरा आज मृत्यूशी झुंज देतोय. कुणामुळे? तुमच्यामुळे. तुमच्यामुळे माझा नवरा मृत्यूशी झुंज देतोय आणि या सगळ्याला तुम्ही कारणीभूत आहात. तुम्ही या सगळ्यामध्ये कारणीभूत आहात, कारण कारण तुम्ही तुम्ही माझ्या नवऱ्याला इथपर्यंत आणून पोहोचवलेलं आहे, असं म्हणत चिडलेली जानकी आता खूप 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 रागावलेली असते आणि आता ती सगळ्यांवरती राग काढत असते आणि ती आता सांगत असते की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. यानंतर सुमित्राला काही बोलायलाच राहत नाही. जानकीने सुमित्राची हकलपट्टी करत बदला बरोबर केलेला आहे.